मुरंबा या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता अक्षयने सर्वांसमोर रेवाला प्रपोज केलेलं असतं आणि हे ऐकून मात्र घरच्यांना खूपच मोठा धक्का बसतो की अक्षय असं का बोलत आहे, परंतु कोणाच्या काही लक्षात येत नाही. आणि इकडे त्याचे बाबा डॉक्टरला विचारतात की हा असं का बोलतो आहे, याला काहीच का आठवत नाहीये. तर तेव्हा मात्र डॉक्टर म्हणतात की त्याला आत्ता सध्या काही त्रास देऊ नका. तर इकडे मात्र डॉक्टर त्यांना सगळ्यांना बाहेर जायला लावतात आणि तेव्हा मात्र आता रेवाला खूपच आनंद होतो आणि दुसरीकडं रमाला मात्र खूप वाईट वाटतं. तेव्हा अचानक अक्षयचं लक्ष रमाकडे जातं आणि तो म्हणतो, काय गं तू दोन वेण्या ना? तर तेव्हा रमाला असं वाटतं की अक्षयने तिला ओळखलं, परंतु तो पुढे म्हणतो रेवाची मैत्रीण ना. मग मात्र रमाला खूपच मोठा धक्का बसतो. पुढे अक्षय म्हणू लागतो की तू इथे काय करतेस पण, म्हणजे इथे काम वगैरे करते का? म्हणजे मला असं म्हणायचं होतं की माझ्या फॅमिलीमध्ये तू काय करते आहे असं विचारू लागते. तर तेव्हा डॉक्टर तिलाही बाहेर जायला लावतात. इकडे मात्र बाहेर बसले असताना सगळे घरातले खूपच टेन्शनमध्ये येतात आणि डॉक्टर त्याला म्हणतात की तू आराम कर, जास्त स्ट्रेस घेऊ नको. आणि बाहेर ते जातात तेव्हा घरातले सगळेच जण डॉक्टरांना खूप प्रश्न विचारू लागतात. तेव्हा डॉक्टर सांगू लागतात की सध्या अक्षय हे साल दोन हजार बावीसच आहे असं समजतो आहे, त्यामुळे दोन वर्षातील त्याला काही आठवत नाही. आणि हे ऐकून घरातल्यांना सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. इकडे मात्र आई आजी सांगू लागतात, अहो ही त्याची बायको आहे असं रमाकडून बोट दाखवून ते म्हणतात. परंतु डॉक्टर म्हणतात, हो मला सगळं कळतं आहे. इकडे मात्र अक्षयचे वडील आणि आई सांगतात की आणि जो त्या वहिनीबद्दल विचारत होता ना, ती ह्या अभिची बायको होती आणि तिला जाऊनही आता पाच सहा महिने झाले आहे. तर डॉक्टर म्हणतात की हो मला सगळं कळतं आहे, पण आता आपण त्याच्यावर जास्त प्रेशर देऊ शकत नाही, नाहीतर ते त्याच्या तब्येतीसाठी चांगलं नाही. हे ऐकल्यावर मात्र आता घरच्यांना फारच काळजी वाटते. दुसरीकडे अक्षय डोळे मिटून पडलेला असतो, तर त्याला मात्र रेवाला प्रपोज केलेले सगळे दिवस आठवत असतात, परंतु अचानकच मध्ये त्याच्या मेंदूवर ताण पडतो आणि त्याला रेवाने कसा धक्का मारला होता हे सुद्धा दिसू लागतं, परंतु ते काहीच त्याला स्पष्ट दिसत नाही, त्यामुळे त्याला खूप त्रास होतो आणि तेवढ्यात तिथे डॉक्टर येतात, त्यामुळे ते त्याला उठवतात आणि शांत करतात. इकडे मात्र सगळेजण घरी आलेले असतात आणि घरी आल्या आता मात्र सगळ्यांना श्रीकांत सांगू लागतो की आता तुला या घरातनं जायला हवं. तर तेव्हा मात्र रमा आजीच्या पुढे रिक्वेस्ट करू लागते की मला कळतं आहे, मी त्यांच्या पुढे पण येणार नाही, मी दुसऱ्या कुठल्या तरी खोलीत राहील, त्यांच्याशी बोलणार पण नाही, पण त्यांच्यापासून मला दूर करू नका आई, तुम्ही तरी सांगा ना. म्हणून सीमा मात्र आई आजीला रिक्वेस्ट करू लागते, प्लीज हवं तर मी तुमचे हात जोडते. तर तेव्हा श्रीकांत खूप चिडतो आणि तिच्या अंगावर धावून जातो आणि म्हणतो, तुला कळत नाहीये का मी काय सांगितलं आहे ते? तुला हिचं राहणं जास्त इथं महत्त्वाचं आहे का? अक्षयच्या काळजीसाठी बोलतोय ना मी, हे समजत नाही का तुला? तिच्या जीवावर तुला हे करायचं आहे का, असं खूप ओरडतो. तेव्हा मात्र अक्षयचे काका बोलतात की अक्षय काय फक्त तुझा एकट्याचंच आहे का, आम्हाला काही त्याची काळजी नाही का? आणि पुढे मध्येच त्याचा भाऊही बोलू लागतो की आणि ती बोलते आहे ना की दुसऱ्या रूममध्ये राहील म्हणून वगैरे, तर कशाला एवढा त्रागा करता आहे, काही गरज नाही आहे तिला मुळात इथून बाहेर पडण्याची. असं म्हटल्यावर रमाही खूप रडू लागते. परंतु इकडे श्रीकांत मात्र कोणाचं ऐकायला तयार नसतो. तो उलट त्याच्या मुलाला म्हणतो, तू शांत बस रे, तू मला शिकवायचं नाही, बायकोचा पदराखालचा बांडगुळ. आणि इकडे मात्र त्याच्या भावाला म्हणतो, आणि तू बोलतो तुला कणा तरी आहे का रे, असं म्हणून तो दोघांनाही शांत बसवतो. इकडे जान्हवीच्या नवऱ्याचा संताप होतो, परंतु जान्हवी त्याला अडवते आणि शांत हो म्हणते. दुसरीकडं घरातला तमाशा अभि आणि रेवा बघतच असतात आणि इकडे रमाला मात्र सगळा हा त्रास खूप असह्य होत असतो. तेव्हा आता घरामध्ये डिसिजन फायनल होतो की रमाला मात्र हे घर सोडून जायला लागणार. आता मात्र श्रीकांत अगदी सगळ्यांसमोर मोठ्याने हात जोडतो आणि त्या हात जोडण्यामुळे रमा थोडीशी घाबरते आणि बोलतो की बाई गं जा तू आता इथनं, या घरातनं बाहेर हो, निघ इथून, असं तो तिला सुनावतो. इकडे मात्र पुढील भागात आपण बघणार आहोत की ती घराच्या बाहेर पडण्यासाठी जाणारच असते. तेव्हा रेवा तिला म्हणते, काय वेळ आली ग तुझ्यावर, तू माझं सत्य बाहेर आणणार होतीस आणि शेवटी तुलाच या घराच्या बाहेर जावं लागतं आहे. तेव्हा कोण हारलं आणि कोण जिंकलं? तेव्हा रमा म्हणते, इथे हरण्याचा आणि जिंकण्याचा प्रश्न येतोच कुठे? खरं तर आता मुद्दा असा आहे की मी तर तुला काही सोडणार नाही हे लक्षात ठेव, असं म्हणून ती तिथनं निघते. इकडे मात्र ती दरवाजापर्यंत बॅग घेऊन पोचते. तेवढ्यातच तिची आई आणि मावशी अर्थाला घेऊन तिच्यापर्यंत येतात. तेव्हा अर्थाला बघून रमा काळजीने म्हणते, आई तू इथे का? आणि आई मात्र तिच्या हातामध्ये एवढी मोठी बॅग बघून विचारू लागते, बॅग घेऊन तू कुठे चालली आहे? तेव्हा अक्षयचं बाबा म्हणतात की आम्ही तिला तुमच्याकडे पाठवत आहोत. असं म्हटल्यावर मात्र आता तिच्या आईला खूपच मोठा धक्का बसतो आणि घरामध्ये नक्की काय चाललं आहे हे तिला काही कळत नाही. परंतु इकडे आता रमा अर्थाला घेते आणि ती खूपच दुखावलेली असते. परंतु आता अक्षयच्या काळजीसाठी तिला मुकादमांचं घर सोडणं भाग असतं, कारण तिच्याकडे आता दुसरा पर्याय नसतो, कारण अक्षय तिला ओळखतही नसतो. त्यामुळे आता त्याच्यापासून लांब राहणं हेच त्याच्या जीवासाठी अगदी योग्य असतं. म्हणून ती आता अर्थाला घेऊन मुकादमांचं घर कायमचं सोडते आणि इकडे मात्र रेवाच्या सगळं मनासारखं होत असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.